गंगाधर कचरूवाडी बसमे.
आंभोरा तीर्थक्षेत्राचं काय महत्त्व सांगाल आणि ह्या देवस्थाना संदर्भात?
तर हे हरिनाथ स्वामी मंदिर आहे. या हरिनाथ स्वामी पाच वर्षाचे असतानाच त्यांना ब्रह्मसाक्षात्कार झाला. तर हे त्रिकाल स्नान करायचे, म्हणजे नदी लागून होती जवळ, त्रिकाल स्नान करायचे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, आणि ध्यानस्थ ध्यान करायचे. असे त्यांनी पाशुप्रत व्रत केला. बारा वर्ष तपश्चर्या केली आणि ते येथून काशीला जायचे भिक्षेला, तर आपल्या शिष्याला घेऊन जात होते. तर शिष्याला मग एका मुकुंद स्वामीच्या घरी भिक्षेला पाठवले. तर त्या मुकुंद स्वामी त्यांच्या शिष्याला सांगितले का बा तुझा मृत्यू आहे. तेव्हा त्यांनी सांगितले मग आपल्या गुरुला येऊन हरिनाथाले का बा माझा मृत्यू सांगितले. तेव्हा मग त्याने म्हणले का मृत्यू तुझाही आहे, माझाही आहे आणि त्याचा पण आहे, परंतु घबराते कशाला, रात्री बारा वाजे मृत्यू आहे म्हणले. परंतु मग आज म्हणे तू माझी पाय चिपीत कर बसायची. त्या दिवशी मुकुंद स्वामीने सांगितल्याप्रमाणे त्यांची जे जे मृत्यू होता तो टळला. गुरुसेवेने मृत्यू टळल्यामुळे दुसऱ्या दिवशी अजून त्याच्याच घरी भिक्षेला गेले मुकुंद स्वामीच्या रामचंद्र. तर मग ते त्याच्या घरी मग त्याला दर्शन घ्यायला जायचे होते. तर ते मग वापस आले का मी त्याला दर्शन देणार आहे, तू त्याला शिष्य करशील. मग तिथून घेऊन त्यांनी येथे समाधी घेतली काशीवरून हरिनाथांनी. मग हरिनाथ समाधी घेतल्यानंतर मग तो शिष्य म्हणाला का तुम्ही जाऊन राहिले तर मी काय करणार बा. मग गुरु शिष्याची समाधी घेतली. मग मुकुंद स्वामी आले. आल्याच्यानंतर ते म्हणाले का मी समाधी घेणार येते. पण त्या समाधीतून त्यांनी सांगितले का तू आता समाधी घ्यायची नाही. न बैतूल जिल्ह्याचा नेपाळ राजा त्याच्या मुलाले ब्रह्म पाहायची इच्छा झाली होती. ब्रह्म रिकामे पाव ब्रह्म दिखाव. तर ते म्हणाले मग त्याले पूर्व ब्रह्म दाखवशील, येथे ग्रंथ लिहिशील, तो ब्रह्म त्याला बोध करशील, त्याच्यानंतर तू समाधी घेशील. तर मग त्यांनी तो ग्रंथ लिहिला. येथून मग ते खेळल्याला गेले. खेळल्याला जयपाल राजा मुलगा त्याला समाधी लावली. त्याच्या घोडपागे ते घोडा राहत होता मल्लर गंधर म्हणून, त्या घोड्यावर बसून त्याला समाधी लावली. तेव्हा ते म्हणाले का अरे मग राहू दे. तेव्हा ते म्हणाले मुकुंद स्वामी का नाही, फुकट भेटत नाही, गुरु करावं लागते. तेव्हा मग त्या मुकुंद आपला जयपालाच्या मुलाला समाधी लावली त्या ठिकाणी जे खेळल्याला आणि घोड्याला समाधी लावली. नंतर येथे येऊन येथून ते अंबाजोगाईला गेले आणि मुकुंद स्वामीची समाधी तिथं, हरिनाथाची समाधी येतं असं आहे. आणि हा यावेळेस आपल्याला येथं याले नावनी या लागत होता. येथं कधी बी आपण नदीतूनच पाय धुवून आंघोळ करून, आता ह्या बॅक वाटमुळे पाणी खूप साचलं आहे, पूर्ण भोवताल पाणी झाला. आता पुरा पाण्याच्या भोवतालच मंदिर, आतमध्ये मंदिर पूर्ण पूर्ण पाणी होतं. आता रस्त्या डॅममुळे हा रस्ता बनवला, ह्या आम नदी इकडून वळवली, नाही तर आम नदी इथून वाहायची इथून.
अ, बोला.
तर ह्या इथं तसा पुराण्या काळामध्ये पुऱ्याच्या लिहिला आहे त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम पंचधारा, पण पाच नदी दाखवल्या मग कोल्हार आणि मुर्जा. तर नदीतून येतावेळी पहिले दर्शन घ्यायचं आपलं गंगामाईचं मंदिर खाली पायरीवर, नंतर हरिण आपला गणपतीचं दर्शन, नंतर हरिणाचं दर्शन, मग ह हनुमंताचं दर्शन, विठ्ठल रुक्माईचं दर्शन, आणि वरती शिवलिंग, आणि त्याच्या साईडले मग मुकुंद आपला रंगनाथ स्वामी असा त्यांचा मंदिर, असा परिसर, असा खूप डेव्हलपनं खूप आनंदी आनंद वाटते. आणि ह्यांनी खूप तपश्चर्या केली. याचं तीन वेळा तीन यात्रा भरायच्या, मोठ्या मोठ्या यात्रा. नदीचा जेव्हा वाळवंट खाली होता त्यावेळेस पुऱ्या यात्रेभर लोक दर्शन दुकान आठ आठ दहा दहा दिवस अशी यात्रा भरायची. आणि अगोदर पहिले बंडीन लोक द्यायचे, बंड्याने दुकान लागायचे, आठ आठ दिवस यात्रा राहायची, खूप मजा घ्यायचे लोक. पण आता ह्या ह्या नदी पाणी साचल्यामुळे यात्रा कमी झाल्या. कोदावशीची यात्रा आणि आता शिवरात्रीची यात्रा भरते आणि ऋषीपंचमी, ह्यातच खूप गर्दी होते आता, खूप चेंगराचेंगरी होऊन जाते, जागा कमी पडते आता. नाही तर अगोदर खूप खाली होते ना, मस्त लोक आनंद घेत होते अगोदर.
आता डेव्हलपमेंट होत आहे, विकास होत आहे, काय सांगाल?
हां, डेव्हलप होण्यात खूप आनंदी आनंद आम्हाला खूप खूप खुशी होऊन राहिली, खूप आनंद वाटून राहिला. आता नुसता पोल्या झाला तरी असं वाटून राहिलं का आम्हाला बारा वाजेपर्यंत खूप जागा लागते. सकाळी सहा वाजेपासून मंदिर लोकांची, भक्त लोकांची येणं जाणं चालू, खूप आनंदी आनंद घेऊन राहिले लोक. आम्हाला खूप आनंदी आनंद, खूप आनंद वाटत आहे. खूप चांगला व्हावा आणि चांगला व्हावा असं आम्हाला वाटते. मस्त एकदम छान छान. स्वामी रंगनाथ स्वामी मंदिर हे ठवकर आहे, तंबाखूवाले ठवकर, त्यांच्या गुरु महाराजचं मंदिर आहे. हे औषधी देणारे वैद्य होते अगोदर, ते हे इकडे तिकडे फिरायचे फिरायचे फिरायच्या नंतर मग त्याले हा स्थळ खूप वाटला आनंद. मग त्यांनी मग शिष्यमंडळी सांगितले, तर मग त्या शिष्यमंडळीने हे आपल्या गावाला वारले निमजला, ते तेथून त्यांच्या हस्ते आणून इथं मग समाधी ही जागा मग विकत घेतली. विकत घेऊन मग हा समाधी मंदिर त्यांनी तयार केला इथं ठवकरनी. आणि मग हा नंतर तेव्हापासूनच त्याच्या त्याचा कार्तिक शुद्ध दशमीला त्यांची हरवर्षी पुण्यतिथी होता. आता तीस पस्तीस वर्ष होत आहे, पस्तीस वर्ष आहे. पस्तीस वर्षाच्या अगोदर पण आज पस्तीस वर्षाला लक्षात आहे आपल्या. म्हणजे तेव्हापासून कार्तिकच्या दशमीला मस्त हजार बाराशे दोनशे लोक असे प अगोदर रात्रभर भजनं राहायचे, कोणाचे नंबर नाही लागायची, एवढी गर्दी राहायची भजनाले. मस्त पालखी काढायची इथून इथून मग नदीवर न्यायची, आंघोळ करायची, आणायची, खूप यात्राच भरायची, पुरी यात्रा दिंडीच राहायची मस्त जोरदार. असं हा समाधी मंदिर आहे. हे जे सारंगधर राजाची नगरी होती म्हणते इथं, तर सारंगधर राजाचा तो राज जत आपला द्वारपाल राहत होता म्हणते वरती, तर तिथं घोड्यावर स्वाऱ्यावरती कोल्हासूर म्हणून ते वरती वर एकदम शिखरावर शिखरावर शिखरावर
कुठे? अ, म्हणजे या या शिखरावर कोण राहत होते इथे?
इथे राजाचा द्वारपाल म्हणून, द्वारपाल म्हणजे शिपाई नाही का जे, तर घोड्यावर स्वाऱ्यावरती. आणि त्याच्या बाजूले हनुमान मंदिर आहे, जागृत हनुमान मंदिर, तिकडे खाली बाजूला इकडे.
आहे तिथे तो तिथं. आणि इथे हे आता नवीन म्हणलं म्हणजे चिंपटे महाराजचा आश्रम आणि ह्या बौद्ध व्यवहार ह्या त्या पंधरा वीस पंचवीस वर्षातच बनला आहे हेवाले हे दोन चार बी. आणि तो जो हनुमान मंदिर आहे तोही पुराण पुरातन काळातलाच आहे, तो याच मंदिराचा बरोबरतला आहे, हरिनाथाच्या मंदिराबरोबरतलाच.
काय महत्त्व आहे त्याचं?
याच्या महत्त्व म्हणजे आता तेथे बी लोक दर्शन जाते. त्याच्या मागं अजून झिरी म्हणून गा आहे एक कपी म्हणून आहे, कपीमधून एक नदी वा न आपला एक नाला वाहते, ती एक एक छोटीशी विहीर आहे बाहेर त्या पहाडाच्या बाजूले, तेथे हजारो लोक स्वयंपाक न्यायचे, नवसे न्यायचे. तर त्या विहिरीतला पाणी आटाचा नाही, चोवीस म्हणजे बाराही महिने तो पाणी वाहत राहता त्याचा. आंघोळ करायचे, स्वयंपाक करायचे, कुठून पाणी न्यायचं आणि तिथं ह्या झिरीवर, त्या पहाडाच्या बाजूला तिकडे झिरी आहे एक तिथं. आणि तिथून मग त्या हनुमान मंदिरातून लोक दर्शनाला जायचे वरती. आणि तिथून मग सौंदर्य पाहायचं इकडं तिकडे भोवतालचा भंडारा वगैरे भोवताले गाव दिसायचे मग वरून पहाडावरून वरून. वरचे जो शिवलिंग आहे तर हरिनाथांनी ते पाशुपत व्रत केले, अठरा दिवसाचा यज्ञ केला, यज्ञातून प्रगट झालेले शिवलिंग ते हे हरिनाथ स्वामी इथून काशीला जायचे. काशीला जायचे ते त्याने सांगितले का तू जिथं तू तपस्या करते तिथंच तू यज्ञ कर, मी तुला दर्शन देईन. तर मग त्यांनी येथे यज्ञ तयार केला. यज्ञ तयार ब्राह्मण बोलावले, अकरा ब्राह्मण बोलवले बोलावले. नंतर ते ब्राह्मण अठरा दिवस थांबणार, ते उठून पळाले, फक्त तेच राहिले. त्याला साक्षात्कार झाला होता ना रात्री स्वप्नात का मी दर्शन देईन म्हणून, तेव्हा मग ते तिथेच बसून राहिले. जेव्हा त्याला दर्शन दिले हरिनाथाले तेव्हा म्हणले मी तुला प्रसन्न आहो. तेव्हा ते म्हणाले ज्याप्रमाणे तुम्ही मला दर्शन दिले त्याप्रमाणे येणाऱ्या भक्ताच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे बा, असे त्याने म्हणले. तर मग त्याने म्हणले, शिवजीने म्हणले का तथास्तु, तुझी इच्छा पूर्ण हो. तर येतं जर कोणी आले मन्नत घेऊन त्यांच्या मन्नता पुऱ्या होतात. अभिषेक करते, कोणी लग्नवाले, कोणी मुलं बाळं पाच दहा वर्ष न म्हणाले संतती त्यांना संतती होती, त्यांचे कोणते रायरोग ते बी सॉल्व होते, ती येऊन येते अभिषेक करतात, कोणी पाच करतात, कोणी नेहमीच करतात, कोणी पौर्णिमाला येते, कोणी अमावस्येला येते. आता एक आता सुरुवात आता सुरुवात आहे एक नागपूरची मोठी पार्टी, भरपूर दवा पाणी घेतल्यामध्ये बहुत हिंडले म्हणते. आणि त्यांनी दोन वेळा दोनच वेळा येतं पौर्णिमेला आले, त्यांचे रायरोग पुरे दुःख दूर झाले म्हणते. ते हर पौर्णिमाला इथे दर्शनाला येतात. तर हे इथून अगोदर इथून रस्ता होता अगोदर, खाली हे पूरगिर आल्यानंतर खाली गंगामातेचा मंदिर होता. आता पाणी जाम झाल्यामुळे मग ते गंगामाता आम्ही वरती आणली, खालीच होता मंदिर. गंगामाता वर आणल्यानंतर आता इथे गणपती मंदिर. पहिले अगोदर इकून रस्ता होता, रस्ता होता ना, तर पायाने यायचा, गंगामातेचं दर्शन घ्यायचा, नंतर गणपतीचं दर्शन घ्यायचा, नंतर हरिनाथाचं दर्शन, नंतर मग वरती जायचा, असा काय असा इतिहास होता. आणि इथून पहाड पहाडीनं पायऱ्यानंच यायचं लागत होता अगोदर.
या गंगा माता मंदिर व गणेश मंदिरचं काय महत्त्व आहे?
महत्त्व म्हणजे जेव्हा पूर वगैरे येते ना, पूर जर खूप पूर आला, गंगामातेच्या पायाला पाणी लागला का पूर कमी होऊन जायचा. जोपर्यंत पायाला पाणी लागत नाही गंगामातेच्या पायाले, मंदिराच्या, गंगामातेच्या मंदिराच्या, तोपर्यंत पूर वाढत राहायचा. तिच्या पायाला पाणी लागला का पूर कमी होऊन जायचा, असं महत्त्व आहे. आणि हे गणपती मंदिर मग तिथे तपश्चर्या करतो हरिनाथ म्हणून.
म्हणजे गणपती मंदिर कोणतं आहे? हे आहे म्हणा तुम्ही
हे वालं हे वालं हां गणपती मंदिर हे आहे. तर मग तिथे नमस्कार, तिची पूजा करायची आणि मग इथे पूजा करायची. अगोदर ग गंगामातेची पूजा करायची, नंतर मग गणेशजीची पूजा करायची, नंतर मग वरती जायचा, गुरुचे दर्शन घ्यायचा, गुरुचे दर्शन घेऊन मग वरती जायचा. आणि हरिनाथ बाजूलाच मग हनुमान मंदिर आहे छोटासा, त्यांचं पण दर्शन घ्यायचा. ब्रह्मचारी लोक इथे राहायचे. मग त्यांनी साक्षात्कार चमत्कार झाल्यानंतर मग त्यांनी ते एक वेलतूचे सावजी म्हणून आहे, त्यांनी तो मग हा विठ्ठल रुक्माई मंदिर तयार केला. आणि बाजूला त्याचा हवन, अखंड हवन चालू राहते ते अखंड अखंड यज्ञ चालू. नंतर तो विठ्ठल रुक्मिणी मंदिर बनवलं आहे आणि तेव्हापासून तो विठ्ठल रुक्मिणीचा मंदिर चालू आहे. तो बी तेच बी दर्शनाला भ भाविक लोक भरे शिवरात्रीला, तुमच्या आता आषाढी यात्रा झाली त्यावेळेसही बी हरेस वेळेस माझं आता पूजा एवढ्या लोक एवढ्या मंदिराची केली जाते आणि तिथली बी पूजा केली जाते. विठ हे विठ्ठल रुक्माईची मूर्ती पुरातन आहे.
बोला.
त्याच्याच बाजूला हवन व्हायचा. अगोदरचे ब्रह्मचारी लोक ती हवन करायचे, रात्र दिवस जागरण करायचे आणि आनंदात ते हवन, तो अखंड हवन चालू राहत होता अगोदर पुरातन काळात. आणि आता पण लोक भरपूर लोक दर्शनाला येतात विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. पुरातन काळातलं विठ्ठल रुक्माई मंदिर असं आहे.
याचं काय महत्त्व आहे?
याचा महत्त्व म्हणजे येणारे दर्शन म्हणजे साक्षात्कार चमत्कार झालेला आहे. ते जे तपचारी लोक होते त्यांना सांगायला सर्व मंदिर आहे बा, आता आपलं बी मंदिर, मग त्यांनी ते मंदिर मग तयार केलं तिथं. मग जे वेलतूचे व्यापारी होत होते त्यांनी मग ते विठ्ठल मंदिर खरेदी करून त्यांनी मग त्यांनी ते बांधले. मोठा उत्सव केला इथे, भजनं वगैरे, दिंडी वगैरे, काला वगैरे होत राहते, काला पण होत राहते. आषाढीला बी, आषाढीच्या ते याच्या आषाढीच्या वेळेस बी आणि एक कार्तिक महिन्यात पण असं पण काला होत राहते. इथं येत राहते भजनं लोकं, बाहेरगावचे लोकं, दिंडी भजनं, रात्रभर जागृती होते, भरपूर लोकं राहते, मस्त आनंद घेतात. आंभोरा गावाचा संदर्भ माहिती म्हणजे असं काय येते कला आंभोरा म्हणून देवस्थान म्हणून आता माहिती आहे. पण येथे आंभोरा वस्ती होती तर हे पुराच्यामुळे काय काय लोक जे वायात गेले, जसे वायात गेले तसे इकडे तिकडे बांधले. मग हा कला आंभोरा, खुर्द आंभोरा, मेंढा आंभोरा, गडपाली आंभोरा असे अलग अलग मग आपल्या आपल्या सोयीनं बांधले ना. तिथे मोठी वस्ती होती इथं, भरपूर मोठी होती. तर त्या एका कला वस्तीचे चार गाव झाले, मेंढा आंभोरा, गडपाली आंभोरा, किरणापूर आंभोरा, खुर्द आंभोरा असे अलग अलग झाले.
मूळ आंबोऱ्या स्थळावरून चार किलोमीटर पाच किलोमीटर पुढे गेले,
नाही, तीन पाच किलोमीटरच्या अंतरच आहे इकडे, तीनच किलोमीटर समजा.
कारण हे पूर यायचा गावामध्ये आणि नुकसान व्हायचं.
हा पुरा हां हां हा नुकसान व्हायचं मग त्या
मग आता त्या ठिकाणी मंदिरं निर्माण केलेले आहेत, त्याची जागा रिकामी झाली आहे, तिथे मंदिर आहे आता फक्त.
हां हां हो मंदिर आता इथं पुढे चालले गेले आहेत तीन किलोच्या तीन किलोमीटरच्या नंतर तिकडे.
गाव पुढे चाललं गेला. मग ग्रामपंचायत वगैरे सगळी तिकडेच आहे का?
हा तेच आहे, तेच आहे ग्रामपंचायत वगैरे.
तर ते हे चार गावांची नावं सांगितले, चारही गावाची ग्रामपंचायत वेगळी आहे का?
नाही, एकच झाली आता, आता एकच झाली.
आता एकच ग्राम आता
अगोदर वेगळी होती. पहिले या कला आंबोऱ्याले मसली ग्रामपंचायत मग जोडली होती, पण ते आता हे कला आंबोऱ्यात मग खुर्द आंबोऱ्यातच मग एकच आंबोरा वस एकच ग्राम झाली.
आता एकच ग्रामपंचायत झालेली आहे.
हां,
काय नावानी आहे ती?
खुर्द कला खुर्द आंबोरा म्हणून.
लोकवस्ती किती असेल, लोकसंख्या किती आहे या गावाची अंदाजे?
ते ते आता सांगू शकत नाही दिलं समजा. ते ती पाच गावाची एकच झाली ना, म्हणजे आपला कला आंबोरा, मेंढा आंबोरा, गडपायली आंबोरा, किरणापूर आंबोरा आणि एक मालोदा म्हणून आणि खुर्द आंबोरा, असे पूर्ण एकत्र वस्ती झाली आहे.
हम्म.
बाबा शेतफरीद दरबार जो आहे, काय महत्त्व आहे याचं?
याचं महत्त्व म्हणजे ते कुते गुरुजी म्हणून राहत होते. कुते गुरुजी म्हणून ते जे जे वस्तीदार होते ते त्यांच्या म्हणजे कुळदैवतच म्हणून त्याचे मानत होते ते. तर ते इथून याचं आपला गिऱ्याला पण जायचे आणि मग येथे सेवा करायचे. असा एक त्याचाच एक दर्गा होता मग हजरत बाबा म्हणून. मग कुते गुरुजी ते सेवा करायचे आणि ते त्याच्या मग याचं मकान पण होतं त्याच्या बाजूलेच, याच्या बाजूच्या दर्ग्याच्या बाजूलेच. मग ते नेहमी नेहमी आपली पूजापाठ करायची. तेव्हापासून त्याच्या त्या परंपरा चालू आहे त्याची. त्यांची केली, त्याच्या मुलांनी केली, आता त्याच्या नातवाची चालूच आहे त्याची परंपरा.
हे किती वर्ष जुनं दरबार असेल?
हे बहुत पुन्हा जेव्हा वस्ती होती तेव्हा जे कुते गुरुजी होते त्याच्या वडिलाच्या अगोदरपासून, वडिलापासून समजा म्हणजे बहुत पुराणीच आहे. जेव्हा आपला मंदिर आहे हरिनाथ मंदिर, तेव्हापासूनचं ते मंदिर आहे. म्हणजे हे सेक्रेट बाबा याचा दर्गा.
अ, इथे यात्रा भरत असेल?
हो, यात्रा शिवरात्रीला नाही, हे हे भरते ना, हे म उत्सव वगैरे करतात ना यात्रा. मे हां एप्रिल एप्रिलच्या चार एप्रिलची चार तारीख, एप्रिल पाच एप्रिल पाच एप्रिलला ती उत्सव होते चांगला. जेवणं खावणं ते शे पाच हजार लोकांचा जेवणं खावणं मोठा उत्सव होते. कवाल्या वगैरे ते काही कार्यक्रम अजून करतात तिथं करते, अजून चालू आहे.
अ, महाराष्ट्र सरकार याचंही डेव्हलपमेंट करत आहे. हे आता जुनी व वास्तू आहे, पण याचे डेव्हलपमेंट होत आहे, काय सांगाल?
डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ना, व्हायलाच पाहिजे. जसं आता बाकीच्या मंदिरात होऊन राहिलं तसं याचं बी व्हायलाच पाहिजे. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मग येणाऱ्या भक्त लोकांना चांगला वाटायचे. आता कार्यक्रमाला लोक येते त्याला बरं वाटेल का त्याला मोठा झाला बा आणि चांगला होऊन राहिला बा म्हणून नाही आनंद वाटेल. ह्याचं ह्या आंबरा देवस्थानच होता, याचं मंदिर होतं, आपला वस्ती होती. ह्या वस्तीवाल्याचाच गणपती मंदिर होता आणि आहेच तो अजून पण. बहुत पुरातन काळातच मंदिर आहे. जे वस्ती होती तेव्हापासून मंदिर आहे हा गणपती मंदिर. जेव्हा हा पुऱ्या रस्ता बनवला त्यावेळेस त्याला उचलायची कोशिश केली, परंतु येथे जे सी बी वगैरे आणून उचलायची तयारी केली, पण तो उचलू शकला नाही. जे सी बी बंद पडली आणि एक नाग निघाला मोठा डग आणि त्यावेळेस त्याने तिथे त्याला हात जोडले आणि सोडून दिले, तसंच ठेवले त्याने. आणि आता म्हणून त्याच्यासाठी आमच्याच विनंती आहे का त्याचा डेव्हलपर त्याचा पुनर्वसन व्हावा आणि त्याचा जीर्णोद्धार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
किती वर्ष जुनं हे मंदिर असेल?
बहुत जे आता हे वस्ती होत्या तुम्हाला सांगायचो ग हरिनाथाचे जो सांगितले आपलं त्यापासूनच हे मंदिर आहे. हे वस्ती होती इथं, बहुत मोठी वस्ती होती इथं.
भरपूर मोठी होती. आणि ते लोक मग सर्व लोक जास्ती वस्ती होती इथं ढिवर लोकांची, आणि त्याच्यात थोडे बहुत होते मग कुणबी होते, काही गोंड समाजचे होते. हे आता जिकडे तिकडे मग, पण इथे मोठी वस्ती होती. गणपती मंदिर होता, नाग मंदिर होता, आणि मग ते तिकडं वरचं तिकडे मंदिर.
हे मंदिर तोडण्यासाठी आलेले होते.
पण जोरा हां, जे सी बी वगैरे लावली होती काय पुनर्वसन करून, पण ते जे सी बी बंद पडली आणि दुसऱ्या दिवशी नाग येऊन तो दर्शन दिले का, तेव्हा मग त्याला कोणी हात लावले ना, तसे तसं ठेवून दिले मग. म्हणून आता त्याचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्याचा बी डेव्हलप व्हावा असा आमची बी मनातून इच्छा आहे. मला आंभोरा म्हणून ती वस्ती होती आणि हे जे आता आपण उभी आहोत आणि हा जो सपाटीकरण झाला आहे, हे येतो पूर्ण वस्तीच होती येते. पुरे ढिवर लोकांचे, काही गोंड लोकांचे घर होते, काही कुणबी लोकांचे मकान होते. आणि येथून जे आता आपण उभे आहोत येथून असा रस्ता होता, अगोदर घाट होता, नावनी त्या बाजू जायचा, त्या बाजून या बाजू यायचा. आता आपण उभे आहोत तर वस्तीच्या वर उभे आहोत आपण, इथल्या याच्यामध्ये बी वस्ती होती इथं.
आता ती वस्ती गेली कुठं?
आता हे वस्ती समोर पुनर्वसन झालं तिकडे तीन तीन किलोमीटर अंतरावर नवीन पुलाला लागून दिसत आहे नदीच्या त्या बाजूले नदीच्या बिचोबत तो पंचमुखी गणपती म्हणून आहे आणि त्याच्या बाजूला एक गंगा माईच्या मुखातून पाणी वाहणारी झरा होता एक बाजूले. अशी त्या भातांडी म्हणून तो गावाची वस्ती होती तिथे, त्या डॅममुळे ते सब बंद झाला. पंचमुखी गणपती म्हणून मंदिर आहे, तो पुरातन काळातलाच आहे. पण तिकडे त्या बाजूला भंडारा जिल्हा आणि या बाजूला आपण नागपूर जिल्हा असा आहे. यांना नदी पूर्ण आहे भंडारा जिल्ह्यात आणि आपण आता आहोत नागपूर जिल्ह्यामध्ये इकडे असा जैन आहे इथं.
अ, ते जे मंदिर आहे म्हणजे नदीच्या अगदी काठावर आहे.
काठावर, अगदी काठावर, नदीच्या काठावर, म्हणजे त्याच्या बाजूने भोवतालून पाणी जात आहे, त्याच्या त्याही मंदिराच्या भोवतालून पाणी जात आहे, पण अगदी काठावरच आहे, बिचोबीचच आहे तो बी.
पर्यटक येतात का तिथे? भाविक येतात का?
हा, अगोदर आता पाण्यामुळे तर रस्ता बंद झाला ना, आता अगोदर यायच्या अगोदर जेव्हा नदी खाली होती त्यावेळेस भरपूर लोक यायचे, इथं पण यायचे, तिकडं पण यायचे, तिथे बी भरपूर लोक राहायचे. ना अगोदर जे सायंकाळच्या वेळेस सुट्टी झाल्यानंतर लोक, पर्यटन लोक किंवा हे पिकनिकवाले लोक सायंकाळी आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत तिथेही थांबायचे, इकडं आपल्या मंदिराकडे पण यायचे, भरपूर लोक यायचे अगोदर. या डॅममुळे ना पाणी साचल्यामुळे बहुत कमी झाला. पहिले भरपूर लोक यायचे, सायंकाळी पाच सहा वाजले काय ते आठ आठ वाजे लोक, नऊ नऊ वाजे लोक राहते अगोदर, जेव्हा नदी खाली होती त्यावेळेस. चांगले दुकान चालायचे, धंदे व्हायचे अगोदर. पण याचं शिवचरण पेंदाम महाराज हे तर तपश्चर्या करायचे, राहायचे. हे जे बहुत ज्ञानी माणूस, बहुत विद्वान माणूस, ब्रह्मचार्य सर्व माहिती द्यायली, ते हे गुरु पौर्णिमेच्या दिवशीच मरण पावले. चौऱ्याण्णवला जो पूर आला ना, त्या पुराच्याच दिवशी मरण पावले समजा. खूप पूर होता येतं. मग त्यांचे शिष्यमंडळी मिळून सन्यानी मग नंतर हा इथं समाधी मंदिर बनवली त्यांची, शिवचरण महाराजांची समाधी मंदिर.
बोला,
शिवचरणदास पेंदा महाराज हे तपश्चर्या होते. ते राहायचे, हरिनाथ मंदिरात जायचे आणि ते कार्यक्रम करायचे. आणि मग असे गुरु शिष्य मंडळी येऊन हर वेळेस यायचे. तर अगदी श गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी पूजापाठ सर्व काय केले. पूजापाठ केल्यानंतर मग ते एकदम अस्वस्थच होत आले. तर त्याच दिवशी त्याचा रा रात्रीला मुहूर्त झाला नऊ दहाच्या अंदाजात. मग त्या दिवशी मग रात्री खूप पूर होता. लोक मग आले तरी पण काही काही लोक शिष्यमंडळी. आणि मग त्या दुसऱ्या दिवशी मग त्यांचे ह्या केला. नंतर मग शिष्यमंडळी मिळून सनेनी ह्या मग समाधी बनवली त्यांची आम्ही शिष्यमंडळी. तेव्हा मग शिष्यमंडळी तयार केला हा मंदिर.
याचं महत्त्व काय आहे?
याच्या महत्त्व म्हणजे हे तपश्चर्या ब्रह्मचारी होते, ब्रह्मचारी प्रपंची होते, परंतु हे विद्वान होते. ते सब ज्योतिष सर्व जाणत होते एवढे. आणि हे तपश्चर्या केली होती याने. येथे जंगलात जाऊन त्याच्या समाधीजवळ त्याच्या ध्यानस्थ लागल्यावर त्याच्याजवळ वाघ यायची येते रावणवाडीला. रावणवाडीला हे दोघंही वडिलाबरोबर आपल्या समाधी ध्यान करत होते, त्याचं तपश्चर्या करत होते शिवचरण महाराज आणि आपला याचा देव
कोणते कोणते महाराज?
देवानंद. हां, हे दोघंही वडील दोघंही वडील मुलगा दोघंजण त्याचे उपचार करत होते. तर त्याचे जे समाधी ते ध्यान करत होते का त्यांचे ते हवनकुंड होता त्याचं त्याच्या समाधीजवळ त्याच्या कुंडाजवळ वाघ पण यायचा त्याच्या. हां, असे तपश्चर्या केली त्याने. बरेच मांडवबाईला केला, मांडवबाईला मग इथे रावणवाडी केला, रावणवाडी करून मग मग येतं आले आंबोऱ्याला. मग येथे त्यांच्या मकान बांधले येते. मग येथून मग हरिनाथाचे तपश्चर्या करायचे, मग येथे जायचे.